हा व्हिडिओ आहे 16 तारखेचा. 16 तारखेला होतं घाणा आणि मुहूर्तमेढ. त्या दिवशी काय केलं जातं, आंब्याचा डहाळा रोवला जातो, म्हणजेच मेढ रोवली जाते आणि हळद दळली जाते. आता या व्हिडिओमध्ये मी व्हॉइस न देता पुढील व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये हळद दळताना जे गावाकडं कशी परंपरा आहे, पद्धत आहे ते दाखवलं गेलं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. आणि हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघूया पुढचा व्हिडिओ.
हे धर की. आधी पहिलं नाव निघालं, तुला बांध पहिलं आणि बांध
बाहेर ठेवायचं नाही, बाहेर ठेवायचं.
चल, अलीकडे सरकून घे, पलीकडे सरकून.
इकडे सरकव की जरा ग.
पलीकडे सरकव.
मम्मी
डब्यात राहणार आहे का खाली राहणार आहे?
नका.
अरे नंतर
ती साईडला ठेवा पारत आणि तिथे ठेवा.
जरा मोठे दाखवून नव्हता मी.
म्हणून मी म्हणत होती.
डापा म्हणजे ते कुंडीत रावल्यामुळं तसा
परसादला मग असं म्हणलंय, परसादला माझं मोठा लिहा की.
शेत शेत थांबा थांबा दोन.
एवढं वाकू नका. आता काय, इकडे बघा, इकडं इकडं इकडं
किरणकडे बी बघा.
बघताय का नाही तुम्ही?
काय टोपी करायची आहे.
वर ठेवा की मग कृष्ण, तर आताच कशाला वर ठेवताय पुजायला? इथं ठेवा की.
कुत्री बित्री नाही.
नाही नेत, ठेवा.
नाही तिथं ठेवायचा पण बांधायला.
पण ती आता कसं वर ठेवा,
तांदूळ कुठे आहे?
हे काय येतंय? जेवढं येईल तेवढं बांधू का?
सगळ्यांना.
जेवढं येईल तेवढं धरू का?
बरं.
गाठ बसली पाहिजे. लय टापा आबाड कपाबाड आणलाय एक तेवढी.
परसानाने आणला या.
तुझं किती पाना येड्याचा हात.
हा, तसाच पानाचा विडा त्याच्यावर ठेव.
हं.
हा, वाता त्याला हळदी कुंकू सगळ्यांना.
आणि ते पाना येडा ठेव, तो घेताय ठेव.
कुठे इथं होय?
हा,
कुठं ठेवू का?
थोडं ठेवा.
एका साईडला ठेवलं तरी चालतंय.
चालतंय. हा हा.
सुपारी सरळ करा ती सुपारी.
आणि इकडं हळदी कुंकू.
डाळ गुळ.
हा, चल बरं झालं शेवटी. बरोबर असा झालाय.
तसलाच गुळ असते.
तिकडं आहे का?
हं. जरा काय ते उभं राहिले ते.
मॅडम गेले का काय?
कट्ट्यामुळं असं पालथं पडायला लागलं.
मॅडम नाही.
उंच पाहिजे. उंचच आहे पण.
डब्बा ठेवाय पाहिजे.
मला सकाळीच लक्षात आलं.
मी अजून काय नाही, मी सांगते की अंदाजे 250 इंटर आहे.
आवाज यायला कळलं. थंडी
ताट आणली का?
ठेवायचं तर त्याला काय होतं?
अर्ध्या लावायचं.
काय लावायचं देवाला.
चहा घे, चहा.
तिथं शिल्लक राहिली तर.
म्हणजे गाठ वय.
हा, ते नाही शिल्लक राहिली.
हा, ह्याला बांधायचं ना?
हा, येते येते.
हा हा, त्याला.
त्याला गोल बांध की.
गोल.
हा, मग.
इथंच राहावं करू लागायला.
हाय बरं की इथं. अहो, मी खाली आहे.
उद्या बाय एक कोण कर समोर. हा, तिकडे बघ, तिकडे जाऊन कर, म्हणजे तुम्हाला इथे.
हा, मांडी घालून बसायचं, पलटी नाही घालायची.
दोघंही या. अरे घाल प्याला.
बघते काय
गायू.
रेश्मा चहा पिली का? मग नाही तर बस. मग
कशाला बस मी
वाईट बस की वाईट पुढं वाईट बसावं चांगल्या पुरीनं.
आता सापासून कुंकू लावायचे.
तुम्ही नाही लावलं तर मी लावते.
ही मळवटाची पद्धत बंद
काय ग, माझा पण निघते
अगं बाई, माईचा काढ. पुष्पा नवरीचा वादी राहिला तर पण माईचा काढ पाहिजे. त्या बसल्या तर तेवढ्यासाठी
पटरा गेलो. कोण येणार आहे पटरा?
माईचा
धनू इकडं, धनू, अपूर्वा इकडं.
गप कोण येते? मग तुला पण तुला घेऊन येतो आम्ही.
म्हणली माझी मी एकटी जाते म्हणून गेली.
होय. अजून कोण राहील?
एक ट्रक सांग
पपिताई तुम्ही या की, पपिताई तुम्ही या की.
सगळ्यांनी लावा आता. चला लावा सगळ्यांनी, चला.
त्यांचं झालं चालू,
बापू तू पण लाव होय, चालते त्याला काय नाही होत.
झालं चालू आता बघा.
काय
आता निघाल बघ मायचा फोटो.
नाही नाही काढ काढ माईचा काढ.
पाय पाय येऊन दे काय.
चांगली काटा पदराची नेसून यायची नव्हती वेळ.
सांगितलं होतं तरी.
नाही, उद्या वहिनींना मी सकाळी म्हणलं.
रेश्मा का म्हण बसली म्हण की गाणं.
ते तर हे तर होऊ द्या की.
ए
ए, बस की रेश्मा.
ए रेश्मा कर चालू. थोडंसं घ्यायचं साखर म्हातारा.
चालू चालू करते. ए वहिनी बाई, बस इथं.
पाच चिमटी घ्यायचं, पण थोडंसं दळायचं.
रेश्मा, पातेल्यात पायात पोत्यातलं गहू आणतो जा.
हळद झाल्यावर घ्यायचं, थोडंसं दळायचं.
तिथं पोतं ठेवलंय.
ए, जावा तुम्ही दोघी जणी.
रात्री तिथं कुठं
जावा की, वरती किती उद्या बाई.
किरण, ए फोन धर म्हणा तिला. ए फोन धर किरण. किरण, फोन धर की.
कुणाला?
हा, सांगितलंय की
खालच्या बायका सांगितलं का?
लावली ना कोणती काय?
दहावाच नाही तर सगळं केलंय. चाळणीनं गहू चाळून आणखी पोत पातेल्यात. मम्मीचं घेऊ दे.
ऋषालीला बसली की जागी बस जा नाही. आत्या.
ए गायत्रीला बसू दे. गायत्री बस की तू पण.
रोशनी ये.
तिचं नाव आहे.
गायत्रीचं नाव आहे.
गायत्री कुठे आहे? गायत्री तू आहे बी? तुझं नाव आहे बी?
परसोनांनी गहू कुठं ठेवले ते बाहेर चालत.
तू सगळ्यांनी नाही बस काय?
मम्मीचं घे.
खाली बसायचं, खाली बसायचं.
होय.
दोन मिनिटं.
असंच ना
हा, असं बस.
शोच केलंय, शोच तो केलाय.